नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा. कारण मित्रांनो, आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि ह्या सुंदर आयुष्यामध्ये जर आपली विचारधारा सुंदर असेल तर निश्चितपणे आपलं आयुष्य खरंच मित्रांनो सुंदर असेल. पण आपली विचारधारा जर चुकीची असेल तर आपल्याला त्रास होणार आहे, वेदना होणार आहे त्या. आणि त्या अनुषंगानं एक छोटीशी कथा सांगावीशी वाटते मित्रांनो. एका नदीच्या काठी एक पिंपळाचं झाड होतं आणि त्या झाडावरची जी पानं होती ती सगळी हिरवी होती. सळसळ सळसळ वारा येईल तसं सळसळ आवाज यायचा त्यांचा. असं असताना त्या झाडावरनं दोन पानं खाली पडली नदीमध्ये आणि नदीमध्ये पडल्यानंतर एक पान आडवं झालं आणि एक पान मात्र उभं. म्हणजे जसा नदीचा प्रवाह आहे त्याप्रमाणे एक पान सरळ आणि जसा नदीचा प्रवाह आहे त्याच्या आडवं एक पान, अशा दोन पद्धतीनं दोन्ही पाणी पडली. आणि पडल्यानंतर ते जे आडवं पान झालेलं होतं ते नदीला आव्हान द्यायला लागलं की थांब नदी, मला तुला अडवायचं आहे, तुला रोखायचं आहे. आणि म्हणून ते तिच्याबरोबर संघर्ष करू लागलं. तर दुसरं पान जे सरळ होतं तर ते नदीला म्हणालं की नदी माते, तू ज्या ठिकाणी जाणार आहे, ज्या ठिकाणी तुला पोचायचं आहे त्या ठिकाणी पोचायला मी तुला मदत करीन. आणि असं करून ते तिच्या प्रवाहाबरोबर सरळ वाहत राहिलं आणि आडवं मात्र तिच्याबरोबर संघर्ष करत होतं. थांब थांब, मी तुला थांबवायचा अडवायचा प्रयत्न करतोय, मी तुला बांध घालायचा प्रयत्न करतोय. पण नदी काय थांबत नव्हती. नदीने ह्याचं बी ऐकलं नव्हतं आणि त्याचंही ऐकलं नव्हतं. नदीचं काम तिच्या तिच्या पद्धतीनं वाहायचं चालू होतं. पानाचा फरक नदीला काय पडणार आहे? आणि म्हणून नदीचं तिच्या तिच्या आनंदात तल्लीन होऊन तिचं तिचं त्या ठिकाणी इच्छित स्थळी पोचायचं हे ठरवून तिची ती चाललेली होती. आणि चाललेला होता घोळ फक्त ह्या दोन पानांचा. एक पान म्हणतंय मी नदी अडवणार, दुसरं पान म्हणतंय मी नदीला त्या ठिकाणी पोचायला मदत करणार. आणि फरक दोघांमध्ये असा होता, जे अडवायचा प्रयत्न करत होतं ते त्रास करून घेत होता. त्याचा जो संघर्ष चाललेला होता त्याच्यामधून त्याला त्रास होत होता. पण जे सरळ चाललेलं होतं ते नदीला मी पोचवायला लागलो आहे ह्या आनंदामध्ये खुश होतं. ते गाणं गुणगुणत आपलं त्या नदीच्या प्रवाहाबरोबर चाललेलं होतं. तर मित्रांनो, आपलं जीवनही असंच आहे बघा. तेच जिथून सुरुवात झालं जिथंपर्यंत पोचणार आहे तिथंपर्यंत त्याचे ध्येय धोरणं, त्याचं आयुष्य, लाईफ जे काय असेल ते सगळं ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी ती पोचणार आहे. पण त्याच्यामधून जर वाटचाल करत असताना ज्या आडव्या पानासारखी संकटं येतात, दुःख येतात, अडचणी निर्माण होतात, त्यावेळी माणसानं खचायचं नसतं, डगमगायचं नसतं. त्याच्यातून आपल्याला कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नसतो.
कारण जे विधिलिखित आहे ते चुकणार नाही. त्याप्रमाणे आपल्याला आपलं आयुष्य जगावं लागणार आहे, झगडावं लागणार आहे, संघर्ष करावा लागणार आहे. पण त्याच्यासाठी आपण दुःखी व्हायचं कारण नाही. आणि जे पान सरळ चाललेलं आहे, म्हणजे जसं आहे तसं आयुष्य स्वीकारायचं आणि त्याच्यामधूनच मार्ग काढत पुढची वाटचाल करत जर आपण राहिलो तर आपल्याला आपलं जीवन दुःखी वाटेल का, अडचणीचं आहे असं वाटेल का? म्हणून ज्या गोष्टी आपल्याला स्वीकाराव्या लागतात, आपल्याला आडव्या येतात, त्या जशा आहेत तशा स्वीकारणे आणि जीवनाची पुढची वाटचाल करणे हे कधी पण सोपं. उगाच त्याला खंड घालायचा, अडथळा निर्माण करायचा आणि स्वतःला पण त्रास करून घ्यायचा आणि आपल्यावर अवलंबून असणाऱ्या माणसाला पण त्यातून त्रास करण्यापेक्षा जे आहे ते स्वीकारायचं, त्याला तोंड देत पुढची वाटचाल करत राहायचं. परमेश्वरानं प्रत्येकाला अडचणीला मार्ग दिलेला आहे, संकटाला मार्ग दिलेला आहे. तुम्हाला जसं सुख आहे तसं तुमच्या आयुष्यामध्ये दुःख पण असणार आहे, दुःख आहे तसं सुखही तुमच्या आयुष्यामध्ये येणारच आहे. हा आत्मविश्वास मनामध्ये ठेवायचा आणि जीवनाची पुढची वाटचाल करत राहायचं. मित्रांनो, आयुष्यामध्ये टेन्शन तुम्हाला टेन्शन वाटणारच नाही, कारण एकदा का संकटाला अडचणीला आपण आपलंसं केलं आणि त्याला गृहीत धरून चाललं की ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडणारच आहे, तर दुःख तुम्हाला वाटणारच नाही. म्हणून मित्रांनो, त्या आडव्या पानासारखं आडवं न होता सरळ चालायचं, जसं येईल तसं येईल, जसं होईल तसं होईल म्हणायचं आणि जीवनाची वाटचाल करत राहायची. निश्चितपणे आपल्याला जीवन वजं वाटणार नाही. म्हणून मित्रांनो, अशा गोष्टीच्या माध्यमातून आपण आपलं जीवन सुलभ करायचं, सोपं करायचं काम हे व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच वेळा करत असतो. त्याचा काही फायदा तुम्हालाही होतो, काही फायदा मलाही होतो, कारण मी विचार तुम्हाला देत असताना माझ्यामध्ये सुद्धा त्या गोष्टी रुजत असतात, मुरत असतात. आणि ज्या जसं म्हणतो बोली तैसा चाले, जसं बोलतो तसं चालायला मलासुद्धा भाग पडत असतं, माझीसुद्धा वाटचाल त्या पद्धतीनं होत असते मित्रांनो. म्हणून ही गोष्ट तुम्हाला ह्या पानाच्या रूपातून, नदीच्या रूपातून जीवनाची स्टोरी थोडक्यात सांगितली. कथा कशी वाटली मित्रांनो निश्चितपणे कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.